गेला <laughs> या गोष्टीची गंभीर दखल घ्यायला पाहिजे अद्याप सरकारकडून कुठलाही आम्हाला विचारणा केली नाही आपल्याला कुठल्याच प्रकारचे फोन चालले विचारणा केली नाही कुठल्याच प्रकारचे फक्त स्थानिक आमदार सर्व आले होते माझा डीएनए टेस्ट हो, तिकडे होते तिकडचं काय अपडेट आहे तिकडचं मामाला फोन करतो तिकडे दिल्लीच्या बुधवारी गेली ती दुपारच्या टायमाला आणि तिने सांगितलं इथून इथं फ्लॅट जाईल तिथं जाईल नंतर मग अहमदाबादशी तिने मम्मीला फोन केला तिच्या माझ्या पत्नीला मी पण होतो मामा पण होता एक वाजून दहा ते बारा मिनिटांनी फोन आला होता पण मी ऐकलं का दिल्लीला जाणार फ्लाईट माझ्या मिसेसने पण मला ती गोष्ट सांगितली का ती लंडनला चालले आणि दोन अडीचला मी दोन सव्वा दोनला मी तिला मी हे दाखवलं बरं मुलगी आपली कुठं चालली असं असं जाते पण तिच्या मैत्रिणीचा फोन तिला आला मिसेसला पावणे तीनच्या आसपास आपलं मैत्री त्याच्यात होती एवढी भक्ती घराची कृष्णाची सगळी बाय खाली एक घरात कृष्ण एक सोबत कृष्ण गीता दोन दोन गीता पण सोबत न्यायची भगवत गीता <laughs> खूप खूप स्वप्न होती तिची पप्पा <laughs> तुमच्यात काय होणार नाही <laughs> मामा मा, मामी <laughs> सर्वाई खूप मदत केली राहायला घर दिलंय एवढे चांगले होते चांगले दिवस आले मला म्हणजे पप्पा तुम्ही काय काळजी करू नका एवढ्याश पगारात काम होणार आहे मी आता लक्ष देणार आहे सगळ्या गोष्टीमध्ये बड्डे म्हणतात गोव्यावरून मला मेसेज एक एकजूनच <सा। laughs> गुरुवारी बोलणं झालं मला फोन नाही तिला मेसेज नाही माझं पण बोलणं झालं असत सरकारने या गोष्टीची थोडी गंभीर दखल घेऊन आमच्याकडे पण लक्ष द्यावं विनंती आहे म्हणजे काय मागण्यासाठी आता काय मागले करणार साहेब <laughs> आपल्याकडे आणि प्लॅन क्रॅश झाला तेव्हा आम्हाला याची काही कल्पना नव्हती पहिली जेव्हा आम्ही एबीपी माझा बघत होतो तेव्हा मैथिली पाटील नाव ऐकल्यानंतर आम्हालाही शॉक बसला हे थी की मलाही पूर्ण कल्पना नव्हती की ते लंडनच्या फ्लाईटला आहे म्हणून तो नाव वाचल्यावर आम्ही आपल्या आमच्या नात्यात मी पण मामा त्या मैथिलीचा आजोबा लागतो मैतिली आईचा मी मामा तर त्याच्यामध्ये मग मी घरात चौकशी केल्या असता मग समजलं की लंडनच्या फ्लाईटलाच ती होती तेव्हा आम्हाला थोडंसं शंका आल्यानंतर मग आम्ही थोडासा विचारपूस करायला लागलो नंतर मग स्थानिक आमदार वगैरे किंवा तशी लाईला कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्हाला हे समज माहिती मिळाली पण मैथिलीची जी घटना घडली ही पूर्ण नावागावर शोककला आहे आमची नात म्हणून वैशिष्ट्य आमचं आहेच परंतु गावामध्ये सुद्धा ती गावा एकदम शांत स्वभावाची आणि धार्मिक वृत्तीची होती तिला भजन गायला वगैरे आवडायचा आणि आत्ताच त्यांच्या बहिणीने किंवा आजीने सांगितल्याप्रमाणे वडिलांनी सांगितल्याप्रमाणे ती कृष्णाची खरं चांगली भक्त होती आपल्या मागे एक फोटो दिसतोय हा फोटोसुद्धा त्यांनी जा गेल्यावर माथुरावर आणलेला होता आणि ती दरवेळी फ्लाईटला जात असताना ती तिच्यासोबत भगवद्गीता कृष्णाचा फोटो इव्हन आता यावेळी गेली तेव्हा तुलसीमाला तुलसीमालासुद्धा सोबत होती तर असे धार्मिक याच्या असतानासुद्धा देवाच्या मनात काय होत आहे आणि कल्पना नाही पण ही घटना खूप दुःखद आहे गावासाठी आणि ती ज्या पद्धतीत आम्ही गणपतीत वगैरे एकत्र जेव्हा बसायचो तेव्हा ती बोलायची की मी माझं स्वप्न साकार केलं मला अजूनही पुढं जायचं आहे आणि मी माझ्या वडिलांच्या अभिष पंचराच्या पगारामध्ये आमचा भागणार नाही पण मुलीला माझी मोठ छोटी बहीण आहे श्रद्धा असेल किंवा आपली ख्रिस्टी आणि भाऊ त्या दोघांना पण मी माझ्या पगारात शिकवेन मी दोन तीन वर्ष पहिले लेट लग्न उशिरा करेन पण माझ्या दोन्ही भावंडांना चांगलं शिक्षण देईन ही भावना ती आमच्या घरात बसल्यानंतर ती मांडायची आणि आज असं झालं की दोन्ही भाऊ आता ती काय मला वाटते लास्ट इयरला आहे इंजिनिअरिंगला बी टेकमध्ये आणि भाऊ आता अकरावीला आहे आता दोघांचाही शिक्षणाचा फार मोठा प्रश्न निर्माण होणार कारण वडील सीमध्ये कंत्राटी कामगार आहेत त्यांना आत्ता कुठं ते पंचवीस हजार पगार आहे सतरा अठरा हजार पगार असतानापासून यांना तिघांनाही त्यांनी शिकवलं चांगलं आणि चांगले दिवस आले आणि अशा वेळेला कालाचा अर्ध्यामागे म्हणजे गेल्यामुळं कुटुंबावर खूप मोठा संकट आलेला आहे तर माझी अशी इच्छा आहे की शासनदर्भाने आपल्या मार्फत मी त्यांची जरी मागणी नसली तरी मी गावचा माझी सरपंच आहे आणि त्याने एक सदस्य आहे तर मुख्यमंत्र्यांकडं मी मागणी करेन की हा सगळा जो प्रकार झालेला आहे दुर्घटना याची चौकशी तर व्हावीच परंतु शासनाच्या मार्फत जे लक्ष देतील तेव्हा दे जशी आता हवाई सुंदरीमध्ये होती क्रूज मेंबरमध्ये तसं ही मुलीला बहिणीला किंवा भावाला सरकारी नोकरीमध्ये जर मुख्यमंत्र्यांच्या मार्फत शासनामध्ये मा शास शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं तर या कुटुंबाचा उदरनिर्वाह पुढे चांगला होईल असं मला माझी मागणी आहे त्याचप्रमाणे मला एक अजून सांगायचं आहे की कुटुंब तसं खूप छोट्या फॅमिलीमध्ये आई वडील वडील सुद्धा मेश्वर पाटलांच्या हो अपंग होते अशा स्थितीमध्ये कुटुंब मोठं झालं आणि त्यानंतर त्यांचा आत्ता जो घर आहे गावात तो घरसुद्धा पडीक आहे आणि तो पडीक घर असल्यामुळं त्यांच्या मामाने म्हणजे आजीने आणि मामाने हा घर ते इथे त्यांना राहायला दिला जवळजवळ ते पंधरा एक वर्ष जास्त झाली आणि तो नादुरुस्त असलेला घर चांगला दुरुस्त करून त्यांना मुली मोठ्यात म्हणून चांगला घर त्यांनी तयार करून दिला तर शासनादरबार माझ्याकडनं माझे सरपंच आहे ना त्यांनी मी विनंती करेन या कुटुंबाला सावरण्यासाठी मुख्यमंत्री बोला आवास सुद्धा उपलब्ध करून द्यावी आणि या मुलांच्या शिक्षणाकडे शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावा ही विनंती करतो आज एक आपल्यातून ताई निघून गेलेले आहे खूप हे दुःखाचा प्रश्न आहे कसं म्हणजे एक बहिणीच्या आठवणी कशा हे आहे मैत्रीच्या काय मैत्री कशी होती एकदम कसा स्वभाव होता त्याच्याशी काय भांडायची बोलायची कसं करायचं काय करायचं छान स्वभाव होता लास्ट बोलणं कधी झालं बुधवारी घरातून निघाली तेव्हा तुमचं लास्ट बोलणं कधी आणि काय झालं होतं तेच की फ्लाईट आहे मुंबई टू दिल्ली मग दिल्लीला स्टे आणि मग दिल्ली टू अहमदाबाद मॉर्निंग मध्ये आणि आफ्टरनूनला अहमदाबाद टू लंडन आणि अहमदाबादला अहमदाबाद टू लंडन जाताना काही फोन होती बोलणं वगैरे करायचं असेल तर कोणा कोणाशी बोलले काय बोलले नाही असंच चॅट होता पप्पांना सुद्धा काही फोन केला होता त्या दिवशी हो मम्मी आणि पप्पांना कळवते ते ऑफ च्या आधी पुढचं स्वप्न काय होतं काय बोल भविष्यामध्ये तिला आधीपासून घरातली सगळी जबाबदारी ती सांभाळत होती तुमच्या पूर्ण शिक्षणाची जबाबदारी तिने घेतली होती काय होतं पूर्ण आणि पुढचं तर तुझ्याबद्दल तिचं स्वप्न काय होतं तिला मला आणि माझ्या भावाला पुढे शिकवायचं होतं मग तिला ट्वेल्थ ट्वेल्थ म्हणजे इलेवन ट्वेल्थच्याच ड्युरिंग ति तिने कोर्स परस्यू केला केबिन क्रिव करायचा आणि मग इंटरव्ह्यूज देत होती साईड बाय साईड आणि डिग्री पण चालू होती कॉमर्समध्ये मग हा, हां तिला पटकन म्हणजे जॉब हवी होती आणि मग म्हणजे पुढे मला आणि माझ्या भावाला शिक्षण असं करता येईल एक मोठी बहीण म्हणून तुझ्या काय पाहुण्या ती आपल्यामध्ये नाही आहे मी तिची लहान बहिणी आहे स्वप्न पूर केलं म्हणून अर्धवट राहिलं तिचं अर्धा स्वप्न तिथं आवाईसुंदरी व्हायची होती पाचवीपासून तिचा होता पण मी आम्हाला सांगायची मला बाबा सुंदरी व्हायचं क्लास टेस्टला सांगायचं तुला काय व्हायचं पूर्ण काय होशील तू सुंदरी होणार रेस्टॉर होणार रेस्टॉर झाली झाली तिने मी तू पुरा गेला कमी पडलं का मामीला आम्हीला बुल करायची काय पैसे कमी पडले काय करते आम्ही पटकन द्यायची फोनमध्येच टाकून सगळ्या सगळ्या दिली तिचं ती व्यवस्थित जबाबदारी गेली आम्ही सगळ्याही गेली तिला पाठिंबा दिला हो तू कुठं फोटी आनंद झाला आम्हाला आनंद झाला चाली झाली रस्टाईल झाली आता इंटरव्यूला कधी मला बरोबर न्यायची कधी तिला बरोबर न्यायची कधी मम्मी जायची तिथे जायची इंटरव्ह्यूला लांब लांब कुठं कुठं तरी बरोबर न्यायचे आम्हाला एकीला तरी बरोबर घेऊन जायचे सगळ्या दाखवलं आता माझा आठ दिवस आठ दिवस चाल असतील फोटो मी काढून घेतला साडीवर माझा फोटो हो। तिने दिलाय मला मला एकटीचा फोटो दे तर बोलतो आपल्या दोघींचा काढूया दोघींचा काढलाय साडी नेसून जाते ना साडी निघली ती तीस होते साडी घालून जायचे साडी घालून जायची इंटरनॅशनल ट्रिप ला कृष्णा सोबत न्यायची घरातला कृष्णा असायच्या सोबत भगवत गीता असायच्या सोबत आता पण आहे पण कोणीच नाही आलं अजून कृष्णा पण नाही आला म्हणजे भगवत गीता ची बरोबर तीच असायची भगवत गीताचा बुक आणि एक कृष्ण दोन कृष्ण आहेत सर एक व्हिडिओ पण बाहेर नव्हता भगवत गीतेचा फोटोचा तिची इंग्लिश आणि संस्कृत मध्ये होती ओके इंग्लिश मध्ये इंग्लिश बर्थडे कधी आता पण होता तर पहिल्या बर्थडेला त्याला त्यांनी म्हणजे तिच्या पगारातून ती तिने पहिल्या बड्डेला त्याला चेन केलेली गळ्यातली मग दुसऱ्या बड्डेला बासुरी केली सोन्याची आणि आता तीस जुलैला तिसरा बड्डे होता कृष्णाचा तर त्याला इथे डायमंड लावायचा होता आणि मग हा त्याला बरोबर घेऊन गेले तू काय बनवायची तिची इच्छा होती इंजिनियर मी आता इंजिनिअरिंगच करते आहे आणि मग पुढे एम टेक करायचं होतं